नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे नाणी व नोटा भाग नऊ. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण नाणी व नोटा यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा एक प्रश्न पाहणार आहोत. तो म्हणजेच स्क्रीनवरचा प्रश्न बघा आणि त्याचं काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि त्याचं उत्तर आपण अगदीच सोप्यात सोप्या पद्धतीने कमी वेळात कशा पद्धतीने काढता येईल ते पाहूया. तर बघा, निधीने बँकेतून काही रक्कम काढली, काही रक्कम बरं, तिला बँकेने शंभर रुपयाच्या ए जे झिरो अठ्ठ्याण्णव सत्तावीस ते क्रमांक ए जे झिरो अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस पर्यंत नोटा दिल्या. म्हणजे या नंबरपासून या नंबरपर्यंतच्या अशा नोटा दिल्या. तर निधीने बँकेकडून एकूण किती रुपये काढले? खूप सोपं प्रश्न सोपा प्रश्न आहे. या नंबरपासून या नंबरपर्यंत. आता याच्यामध्ये सर्वात मोठा नंबर कोणता आहे बघा बरं, तर हा नंबर आहे ए जे झिरो अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस. आता याच्यातला कॉमन भाग बरं बघा बरं, तर इथपर्यंतचा भाग हा कॉमन आहे दोघांमध्ये, बरोबर आहे. आणि आता सत्तावीस अठ्ठेचाळीस इथून म्हणजे सत्तावीस पासून आपण अठ्ठेचाळीस पर्यंत जरी मोजलं तरी सुद्धा आपल्याला नोटांची संख्या येणार आहे. परंतु आता आपण अठ्ठेचाळीस मधून सत्तावीस वजा केले तर आपल्याला त्या ठिकाणी येणारी वजाबाकी जी आहे ती आहे आठातून सात गेले एक, चारातून दोन गेला दोन, एकवीस. परंतु मित्रांनो यामध्ये काय होतं तर अठ्ठेचाळीस मधून सत्तावीस आपण घालवत असल्यामुळे आपल्याला ते एकवीस मिळाले. मात्र या उदाहरणामध्ये काय आहे बघा, इथे एक आपली चूक काय होते बघा, या उदाहरणामध्ये या सत्तावीस पासून या अठ्ठेचाळीस पर्यंत म्हणजे हा सत्तावीस याच्यामध्ये आपल्याला मोजावा लागणार आहे. वजाबाकी करताना मात्र काय होतंय तर सत्तावीस पर्यंत वजाबाकी होते आणि अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस एवढं मोजलं जातं, त्यामुळे ते एकवीस होतं. आपण जर सत्तावीस ते अठ्ठेचाळीस पर्यंत जर एका कागदावर अंक लिहून काढले, संख्या लिहून काढल्या तर आपल्याला बघा काय मिळेल, तर यामध्ये आपल्याला हा एक आणखी वाढवावा लागेल, हे लक्षात येईल आपल्याला. म्हणजेच एकवीस अधिक एक झाले या ठिकाणी बावीस. म्हणजे ज्या निधीने बँकेतून काढलेल्या ज्या रक काही रकमेच्या ज्या नोटा होत्या शंभर रुपयाच्या, त्या नोटांची संख्याही बावीस आहे. मात्र आपण काय करतो घाई गडबडीमध्ये या ठिकाणी याची वजाबाकी करतो एकवीस, या एकवीसला आपण शंभरने गुणलं, आलं एकवीसशे उत्तर. पण मित्रांनो हे उत्तर चुकीचं आहे, कारण आपण वजाबाकी केल्यानंतर एक त्यामध्ये मिळवायला विसरलेलो आहोत. म्हणजेच आता आपल्याला बावीस ही नोटांची संख्या मिळाली आहे. शंभर शंभरने आपण बावीसला गुणलं तर येणारं उत्तर आहे दोन हजार दोनशे. म्हणजेच निधीने बँकेतून जी काही रक्कम काढलेली होती ते आपण नोटांचे क्रमांक दिल्यानंतर आपण त्याच्यावरून काय केले, संख्या काढलेली आहे आणि संख्येवरून आपल्याला अचूक उत्तरापर्यंत पोचता आलेल्या तिने काढलेल्या रकमेची रक्कम आपल्याला ही मिळालेली आहे. म्हणजे दोन हजार दोनशे रुपये. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नमूद करतोय, सांगतोय, आपण काळजीपूर्वक लक्ष घ्या की बऱ्याच वेळेला विद्यार्थी या ठिकाणी गडबड करतात. काय करतात तर मोठ्या क्रमांक जो आहे त्या मोठ्या क्रमांकामधून लहान क्रमांक काय करतात, वजा करतात आणि एक मिळवायला विसरतात, पूर्णपणे विसरतात. त्यामुळं काय होतं तर आपलं उत्तर सांगितलं मी मगाशी त्याप्रमाणे चुकतं. तर काळजीपूर्वक अशा प्रकारचं उदाहरण सोडवा की जेणेकरून आपल्याला कितीही रक्कम असू दे, मग मग इथे पाचशेच्या नोटा असू देत, दोनशेच्या नोटा असू देत, पन्नासच्या नोटा असू देत, कितीही असू देत, आपण इथे एक मिळवलात की आपल्याला सहजपणे या प्रश्नाचं उत्तर सापडतं. त्यामुळे अशा प्रकारचे मित्रांनो प्रश्न जे आहेत ते काळजीपूर्वक सोडवा. आपल्याला हा व्हिडिओमध्ये सहभागी झालात आणि हे उदाहरण समजून घेतलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि यानंतर आपण नाणी व नोटा या घटकातील पुढचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तोपर्यंत आपणाला धन्यवाद.